नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग आठवा, प्रकरण तिसरे, बल आणि दाब या भागामध्ये आपण आकारमान म्हणजे काय ते पाहणार आहे. मुलांनो, निसर्गात अनेक प्रकारचे पदार्थ आढळतात. ते स्थायू, द्रव किंवा वायू अशा कोणत्या तरी अवस्थेमध्ये आढळतात. अशा प्रत्येक पदार्थाला काही ना काही आकारमान आढळते. निसर्गामध्ये जे पदार्थ आढळतात त्यांना काही ना काही आकारमान असते. तुमच्या समोर दोन बॉक्स ठेवलेले आहेत. हा एक बॉक्स आणि हा दुसरा एक बॉक्स ठेवलेला आहे. या दोन्ही बॉक्सचे निरीक्षण करा. निरीक्षण केल्यावर आपल्या असं लक्षात येते की या बॉक्स बॉक्सचा आकार तुलनेत कमी आहे आणि या बॉक्सचा आकार मोठा आहे. म्हणजेच विज्ञानाच्या भाषेमध्ये आपण म्हणू शकतो की या बॉक्सचा आकारमान हे कमी आहे आणि या बॉक्सचा आकारमान जास्त आहे. आणखी निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं दिसून येते की प्रत्येक बॉक्सने काही ना काही जागा व्यापलेली आहे. मोठ्या बॉक्सने अधिक जागा व्यापली आले व्यापली आहे आणि लहान लहान बॉक्सने कमी जागा व्यापलेली आहे. मग आकारमान म्हणजे काय? पदार्थाने व्यापट व्यापलेली जागा म्हणजे पदार्थाचे आकारमान. पदार्थाने व्यापलेली जागा म्हणजे पदार्थाचे आकारमान. मुलांनो, आकारमान मोजण्यासाठी अनेक एककांचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ मीटरचा घन, सेंटीमीटरचा घन, गॅलन, लिटर अशा विविध एककांचा उपयोग केला जातो. परंतु आकारमानाचे एस I पद्धतीतील एकक हे मीटरचा घन आहे आणि आकारमानाचे सी जी एस पद्धतीतील एकक हे सेंटीमीटरचा घन आहे. मुलांनो, पदार्थाची लांबी, रुंदी आणि उंची माहीत असल्यास आपण कोणत्याही पदार्थाचं आकारमान सहज काढू शकतो. या बॉक्सची लांबी, रुंदी आणि उंची यांचा गुणाकार करून आपण या बॉक्सचं आकारमान मिळवू शकतो. पदार्थाची लांबी, रुंदी आणि उंची यांच्या गुणाकाराच्या सहाय्याने आपण पदार्थाचे आकारमान मिळवू शकतो. मुलांनो, आकारमान ही अदिश राशी आहे, कारण तिला व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाणाची आवश्यकता असते, दिशेची आवश्यकता पडत नाही. म्हणून आकारमान ही अदिश भौतिक राशी आहे. धन्यवाद. Thank you.